न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
सहा जानेवारी म्हणजेच मराठी पत्रकार दिन. मुद्रित माध्यम, वृत्तवाहिनी, छायाचित्रकार आणि व्हिडिओ जर्नालिस्ट यांचे प्रतिनिधी या सर्वांचा दिवस. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी याच दिवशी सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण नावाचे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. पत्रकारिता क्षेत्रातील सर्वच स्तरांमध्ये या दिवसाचे औचित्य साधून विविध उपक्रम, कार्यक्रम राबविले जात असतात. याच अनुषंगाने संगमनेर येथे हॉटेल वेदास येथे संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी सर्व पत्रकार बांधवांबरोबर मनमोकळा संवाद साधत सर्वांना मराठी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आता शिंदे साहेबांकडे अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. आज शिंदे साहेब असतील, Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, निधीच्या बाबतीत सुद्धा मला अडचण येणार नाही. फक्त जागेचा जो काय आहे, जागा तुम्ही जर लोकांनी सुचवल्या, दहा लाख रुपये मी माझ्या तुम्हाला आजच सांगतो, दहा लाख रुपये माझ्या निधीतून मी देतो. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याकडून मला सुद्धा खूप मोठ्या अपेक्षा आहेत, कारण मी चुकत असेल तर मला ते निदर्शनास आणून देणं हे तुमचं काम आहे.
यानंतर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखाना कार्यालयामध्ये माजी आमदार बाळासाहेब थोरात आणि जयश्री थोरात यांनी सर्व पत्रकार बांधवांना मराठी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत संगमनेर तालुक्याची सुरुवातीची जडणघडण आणि सध्या परिस्थितीवर चर्चा करत सर्वांशी संवाद साधत स्नेहभोजन केले. त्यानंतर संगमनेर शहर police स्टेशनच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा police स्टेशनमध्ये सत्कार सन्मान करून अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी संगमनेर शहर आणि ग्रामीण अशा दोन्ही भागातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पुढाकार घेऊन जर त्यासाठी कोणाला मदत लागली ती आपण घेऊ आणि तो आपण राबवू. मला महत्वाचं असं सांगायचं, अलीकडे आपण बघतो इलेक्शन विधानसभेत काही अधिकृती स्वतःचे पोळी भाजून घेण्यासाठी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला ती दोन जाती देतात, धर्म घटनेचं स्वरूप देतात आणि त्यांचा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करतात. तर.
हरकत नाही. आणि बरेच लोक आहेत, आता गायकवाड सर आहेत, म्हणजे असे अनेक लोक इथं बसलेले आहेत ज्यांचा समोर समोर बोलणं झालेलं नाही, पण आहे त्यांच्याबद्दल आलेलं आहे. ही मला प्रश्न सगळ्यांना कारण बोलता संगमनेर प्रकार ग्रामीण संघाचा आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.